नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Chakuli waghmare या यूट्यूब चॅनलवरती. तर मी ते स्वामिनीसाठी पहिला आहार कसं असावं आणि काय द्यावं हे रेसिपी मी इथे शेअर करत आहे. तर अनेक वेळा असं होतं की पहिल्यांदा बाळाला आहार काय द्यावं आणि ते दिल्यानंतर पचेल की नाही, असे अनेक प्रश्न प्रत्येक आईच्या मनात येतात. तर तसंच मला देखील झालं होतं. अजिंक्यच्या वेळेस मी काही चुका केल्या होत्या, तर यावेळेस स्वामिनीला मी अशा कोणतीच चूक केली नाही, तर ते स्वामिनीसाठी पचलं देखील. तर अनेक वेळा काय होतं माहिती आहे का, बाळाला कोणताही आहार देत असताना संध्याकाळी द्यायचं नाही, तर ते दिवसा द्यायचं. अनेक वेळा संध्याकाळी कसं बाळ झोपी जात असतं, तर, तर त्याचे शरीराची हालचाल होत नसते, त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा बाळाचा आहार हे दिवसाच द्यायचा आहे आणि एखादा आहार हा तीन ते चार दिवस सलग द्यायचा आहे. अनेक वेळा काय होतं, एक दिवस हा पदार्थ दिला, दुसऱ्या दिवशी दुसरा पदार्थ, तसं न करता एक पगा-, पदार्थ तीन ते चार दिवस द्यायचा आहे. असेच वेगवेगळ्या टॉपिकवरती मी व्हिडिओ बनवत असते. सो प्लीज माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच तुम्हाला कुठेतरी उपयोगी पडेल.
चला तर या ठिकाणी मी तुम्हाला साहित्य दाखवते. तर इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलं, जे चवीला चांगलं असतं म्हणून मी इंद्रायणी तांदूळच घेतलं. तर इथे मूग डाळ आहे. तर मी जास्तीचं काही साहित्य वापरत नाही आहे. तर या ठिकाणी घेतलं ओवा आणि जिरं चिमूटभर घ्यायचं आहे. त्यानंतर थोडेसे काही बदाम घेतले आहे. चला तर इथे मी तांदूळ आणि मूग दोन्ही मिक्स करून धुवून घेते. कारण काय असतं, बाहेरून आणलेलं जे तांदूळ असतं त्याच्यामध्ये फार पावडर वगैरे लावून ठेवलेलं असतं, त्यामुळे आपल्याला ते आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं पाणी पाण्यासारखं दिसत नाही तोपर्यंत आपल्याला धुवायचं आहे. तर मी या ठिकाणी तीन वेळा या तांदळाला आणि मुगाला धुतले. बाळाचा पहिला आहार बनवण्यासाठी आपल्याला स्वच्छतेची फार काळजी घ्यावी लागते. तर इथे पाहू शकता मी पुन्हा एकदा पाणी घालून धुवत आहे. तर त्यानंतर मी एक चाळणमध्ये पुरण वाटायचा हा चाळण आहे, तर त्यासाठी पाच मिनिटासाठी आपल्याला हे पाणी निथळण्यासाठी ठेवायचं आहे. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण कापडावर घालायला जातो तर खाली देखील पा-, पाणी धरलं जातं. तर इथे मी कापडावर इथे वाळत घातले होते. तर काही वेळानंतर हे बघा अशा प्रकारे पूर्ण मूग आणि तांदूळ सुकलेला आहे. त्यानंतर इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवले होते. तर इथे व्यवस्थित कढई गरम झालेलं आहे. त्यानंतर इथे घालते जे मी तांदूळ आणि मूग सुकवलं होतं ते काढून यामध्ये भाजायला ठेवले. तर भाजताना गॅस हे मंद आचेवर भाजायचं आहे आपल्याला. मंद आचेवर भाजल्याने काय होतं, एक वेगळ्या प्रकारचं चव येते आणि खमंग भाजायचं आहे.
जास्त करपणार नाही याची काळजी घ्या. तर यामध्ये बघा तुम्ही, तर थोडं थोडं कलर चेंज होत आहे. तर मी इथे तिला बदाम वगळून देत नसल्यामुळे तिच्या खाण्यामध्येच मी बदाम ॲड करत आहे. तर या ठिकाणी मी भरपूर असं काही साहित्य त्याच्यामध्ये मिक्स केलेलं नाही, तर काही मोजकेच मी साहित्य यूज केले होते. बदाम का भाजत आहे, कारण पचायला देखील हलकं असतं भाजल्यामुळे. भाजल्यामुळे काय होतं तर मिक्सरमध्ये लगेच बारीक होतं. त्यानंतर इथं भाजत आहे मी जिरे. तर या ठिकाणी मी आधी ते भाजून झाल्यानंतर इथे जिरे घातले. तर गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे. तर जिरं आणि ओवा भाजण्यासाठी फार काय गॅस लागणार नाही, त्यामुळे मी गॅस बंद करून घेतलं. चला तर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर इथे या ठिकाणी मी बदाम टाकले. त्यानंतर गार झालेलं मूग आणि तांदूळ या मिक्सरमध्ये टाकत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर टाकले भाजलेला जिरा आणि ओवा, दोन्ही मिक्स केले होते मी भाजताना. तर इथे पाहू शकता किती छान मऊ झालेला आहे पिठासारखं. तर यानंतर मी हे चाळण करणार आहे, तर जेणेकरून बाळाच्या घशात अडकणार नाही, मोठं मोठं सर थोडंसं राहतं, त्यामुळे मी इथे एका वाटीच्या साहाय्याने असं बारीक चाळणीनं चाळत आहे. हा जो आहार आहे तो दिवसातून एका वेळेसच बाळाला चारायचा आहे. परत चार दिवस झाले की परत दोन टाईम असा वाढवायचा आहे. तर अशा प्रकारे केल्यानंतर बाळ अगदी आवडीने खाईल आणि बाळाची तब्येत देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने सुधारते. तर मी हे भाजण्यासाठी अजिबात तुपाचा अथवा तेलाचा वापर केलेला नाही. बाळाचं वय जसजसं वाढत जातं तसतसं तुम्हाला जाडसर मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तुम्हाला किती प्रमाणात द्यायचं आहे हे बाळाच्या भुकेवर डिपेंडून आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.